अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या संयोजनाने स्वामीराज प्रकाशन आयोजित एकल नाट्य महोत्सवाचे उद्घाटन आमदार महेश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाहक अजित भुरे, कवी व प्राध्यापक अशोक बागवे, निर्देशक मंगेश सातपुते, महोत्सवाचे सूत्रधार सुजित चिते आणि स्वामीराज प्रकाशनाचे रणजित राणे उपस्थित होते. त्यावेळी प्राध्यापक अशोक बागवे यांच्या नाट्य स्वरधर्म आणि अजितेम जोशी याच्या स्मररंग या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव संकेत खेडकर. आज मी एकल नाट्य या महोत्सवामध्ये जो स्वामीराज प्रकाशन आणि अखिल भारतीय नाट्य परिषद यांनी आयोजित केला होता, त्यामध्ये the decision हा मूकनाट्याचा प्रयोग केला. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते अतिशय उत्तम होतं आणि इथले जे सगळे काही कार्यकर्ते आहेत किंवा इथे जे काही सहकारी आहेत, तर त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. तर मी स्वामीराज प्रकाशन आणि अखिल भारतीय नाट्य परिषद यांचे मनापासून आभार मानतो. Thank you so much.
नमस्कार, मी विवेक हरिश्चंद्र गवाणकर. स्वामीराज प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आज स्मरणरंग या पुस्तकाचं मुखपृष्ठ करण्याची संधी मला मिळाली. श्री रणजित राणे सरांचा याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. त्यांच्या अभिनव संकल्पनेतून साकारलेला आजचा हा एकल नाट्य प्रयोगाचा जो उपक्रम आहे तो अतिशय उत्तम. याद्वारे नव नवोदित कलाकारांना जे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, खूप छान संकल्पना आहे.
नमस्कार, मी मंगेश सातपुते. आज मी स्वामीराज प्रकाशन आयोजित आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा यांच्या सहयोगाने अ, जो एकल नाट्य महोत्सव अ, सादर होतोय अ, तो बघायला आलोय. आणि अ, मला स्वामीराज प्रकाशनचे जे अ, रजनीश राणे आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानायचे आहेत की त्यांनी सुंदर नाट्य महोत्सव इकडे आयोजित केला आहे. एकपात्री नाट्य महोत्सव, एकल नाट्य महोत्सव असं म्हणतात त्याला. अ, महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या भागातनं अ, जे एकपात्री कलाकार आहेत ते त्यांची नाटकं इथे सादर करतायत. आणि अ, प्रायोगिक अ, नाटकाच्या दृष्टीने किंवा प्रायोगिक रंगभूमीच्या दृष्टीने हा महोत्सव मला खूप अ, जास्त महत्त्वाचा वाटतोय. अशा प्रकारचे महोत्सव राणेंनी दरवर्षी, पुढच्या वर्षी द्विपात्री महोत्सव, त्याच्या पुढच्या वर्षी फक्त प्रायोगिक नाटकांचा महोत्सव, त्याच्या पुढच्या वर्षी आणखीन अ, वेगळ्या पद्धतीचा महोत्सव त्यांनी अ, आयोजित करावा अ, अशी मी त्यांना विनंती करेन. आणि हा महोत्सव आयोजित केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश जोशी. आज इथे यशवंत नाट्य मंदिरातील साळगावकर अ, सभागृहामध्ये मी एकल नाट्य महोत्सव बघायला आलो. एकल नाट्य महोत्सव ही कल्पनाच मला इंटरेस्टिंग वाटली आणि अ, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कलाकार वेगवेगळ्या पद्धतीने आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना अ, नाट्य परिषद आणि स्वामीराज प्रकाशन यांच्यातर्फे जो प्लॅटफॉर्म मिळवून दिला गेला आहे, हा उपक्रम खरोखरच खूप अ, स्तुत्य आहे, कौतुकास्पद आहे आणि हा उपक्रम अनेक वर्ष चालो, दरवर्षी अशा प्रकारे नवीन कलाकारांना संधी मिळो हीच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी रुचिका खोत. अ, आज बऱ्याच महिन्यांनी मी माझा एकल प्रयोग स्टोर रूमचं काय झालंचा प्रयोग केला. हा प्रयोग होता मुंबईच्या या एकल नाट्याच्या महोत्सवामध्ये आणि अ, खूप अ, आनंद होता अ, इथे यायच्या आधीपासूनच की बऱ्याच दिवसांनी मुंबईत प्रयोग करतो याचा आणि इथं खूप मजा आली प्रयोग करून.